बाळा, कसा आहेस तू? थकला आहेस का? मन खूप जड झालंय का? आज मीच तुला विचारायला आलोय, कसा आहेस रे माझ्या लेकरा? कारण तू नेहमी माझ्याशी बोलतोस, पण आज मी तुझ्याशी बोलायचं ठरवलं आहे. बाळा, माझ्यावर विश्वास आहे ना तुझा? की परिस्थिती इतकी कठीण झाली आहे की तू तो विश्वासही डळमळीत होऊ देतोयस? मला सगळं कळतं. तू बाहेरून शांत दिसतोस, पण आतमध्ये किती युद्ध चालू आहे ते मला माहीत आहे. लोकांना वाटतं तू ठीक आहेस, पण रात्री उशाला डोळा लावताना तुझे प्रश्न, तुझी भीती, तुझं रडणं फक्त मला ऐकू येतं. बाळा, तू एकटाच नाहीस. मी तुझ्या पाठीशी उभा आहे, आज, उद्या आणि कायम. तू खूप धावतोयस, सुखामागे, पैशामागे, यशामागे, लोकांच्या अपेक्षांमागे. पण या धावपळीत स्वतःला विसरलास का रे? कधी स्वतःला विचारलंस का, मी ठीक आहे का? माझं मन शांत आहे का? तू सतत विचार करतोस, उद्या काय होईल, हे जमेल का, लोक काय म्हणतील, पैसे कसे येतील. अरे बाळा, उद्याचा भार आजच्या मनावर का घेतोस? आजचा विश्वास माझा दिलेला आहे, उद्याचा श्वासही मीच देणार आहे. मग काळजी कोणाची आणि का? तुझ्या आयुष्यात अडचणी आहेत हे मी नाकारत नाही, पण त्या अडचणी तुला मोडण्यासाठी नाही, तर तुला घडवण्यासाठी आहे. बाळा, लक्षात ठेव, मी कधीच तुला तुझ्या क्षमतेपेक्षा जास्त ओझं दिलेलं नाही. जे येतंय ते तू पेलू शकतोस, म्हणूनच ते येतंय. तू कधी म्हणतोस, स्वामी मी प्रार्थना करतो पण तरीही त्रास संपत नाही. अरे बाळा, प्रार्थनेचा अर्थ लगेच त्रास संपेल असा नाही. प्रार्थना म्हणजे त्रास सहन करण्याची ताकद मिळणं, आणि ती ताकद मी तुला दिलंय. तू खूप भावनाशील आहेस, लहानशा शब्दांनी दुखावला जातोस. लोकांनी दुर्लक्ष केलं की तुझं मन तुटतं. पण बाळा, सगळ्यांना खुश ठेवण्याच्या नादात स्वतःला दुखवू नकोस. तू माझा आहेस. तुझी किंमत लोकांच्या मतांवर ठरवू नकोस. कधी कधी तुला वाटतं, मी इतका प्रयत्न करतो तरीही यश का येत नाही? बाळा, बी पेरल्यानंतर लगेच फळ येत नाही. मातीखाली बी शांतपणे फुटत असतं. तसंच तुझं आयुष्य आहे. तू सध्या जे सहन करतोयस ते उद्याच्या यशाची मुळे आहेत. थांब, धीर धर, माझ्यावर विश्वास ठेव. मला फक्त एकच गोष्ट हवी आहे, तू हार मानू नकोस. रड पण थांबू नकोस. थक पण मागे फिरू नकोस. कधी पडशील पण उठायचं विसरू नकोस. मी तुझ्या डोळ्यातील प्रत्येक अश्रूंची किंमत जाणतो.
एकही अश्रू वाया जाणार नाही याची खात्री मी देतो. बाळा, तू जेव्हा म्हणतोस स्वामी आता बस झालं, तेव्हाच मी तुझ्या सगळ्यात जवळ असतो. कारण शेवटच्या क्षणीच माणसाला देवाची गरज असते आणि त्याच क्षणी मी तुझ्या हात धरतो. तुला वाटतं कधी कधी, स्वामी तू माझी परीक्षा का घेतोस? अरे बाळा, परीक्षा सोन्याची होते, मातीची नाही. तू सोनं आहेस, म्हणूनच ही अग्निपरीक्षा आहे. थोडा वेळ शांत बस, डोळे मीट, मनात मला हाक मार, मी लगेच उत्तर देईन. कधी शब्दात, कधी संकेतात, कधी माणसाच्या रूपात. तू एकटा नाहीस, कधीच नव्हतास, कधीच राहणार नाहीस. माझ्यावर विश्वास ठेव बाळा. हा विश्वासच तुला पुढे नेईल. हा विश्वासच तुला अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाईल. आणि शेवटी एवढंच म्हणेन, बाळा काळजी करू नकोस, मी आहे, तुझ्यासोबत आहे, तुझ्या पाठीशी आहे, सगळं ठीक होईल. जय जय श्री Swami Samarth.